पावभाजी म्हटलं की आपल्या सगळ्यांच्याच आवडती, पण बरेचदा आपण हॉटेलसारखी किंवा बाहेरच्यासारखी पावभाजी घरी बनवायला जातो, पण तशी चव भाजीला येत नाही. तुमच्यासोबतसुद्धा असं होत असेल तर हा व्हिडिओ तुमच्यासाठी आहे. अगदी बाहेरच्यासारखी पावभाजी तयार होते आणि ह्या व्हिडिओमध्ये आज तुम्हाला मी 10 ते 12 लोकांना सहज पुरेल अशी पावभाजीची क्वांटिटी करून दाखवती आहे. त्याचबरोबर काय टिप्स फॉलो करायच्या पावभाजी करताना, जेणेकरून आपली भाजी ही अगदी हॉटेलसारखी तयार होईल. आणि तुम्हालासुद्धा हे जाणून घ्यायचं असेल तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. त्याचबरोबर नवीन असेल तर सबस्क्राईब करायला देखील विसरू नका. नमस्कार, मी मोहिनीता, तुम्हा सर्वांचं स्वागत करते माझ्या किचनमध्ये. पावभाजी करण्यासाठी इथं मी पाव किलो असा फ्लॉवर घेतलेला आहे. त्याचबरोबर पाव किलो सिमला मिरची बारीक तुकडे करून घ्यायची. इथं मी 4 असे मोठ्या आकाराचे बटाटे घेतलेले आहेत आणि 4 असे मोठ्या आकाराचे टोमॅटो बारीक करून घेतले. त्याचबरोबर 2 मध्यम आकाराचे गाजर, थोडासा बीट आणि 1 वाटी वाटाणा इथं मी वापरलेला आहे. हे प्रमाण वापरून आपण 10 ते 12 माणसांसाठी किंवा लोकांसाठी ही पावभाजी करू शकतो. इथं फ्लॉवर मी आधी गरम पाण्यातनं काढून घेतला, जेणेकरून त्याच्यामध्ये जे काही कीड वगैरे असेल ते निघून जाईल. बटाट्याचे काप घालून घ्यायचे आणि सिमला मिरची घालून घ्यायची. बटाटा, सिमला मिरची आणि फ्लॉवर हे तिन्ही लागतंच लागतं पावभाजी करताना. बाकीच्या गोष्टी किंवा बाकीच्या भाज्या ह्या ऑप्शनल आहे, तुम्ही असेल तर घाला किंवा स्किप करू शकता. गाजरचे तुकडे घालून घेतले, थोडासा बीटाचा तुकडा घातला जेणे रंग चांगला येतो भाजीला. 1 वाटी असा वाटाणा घालून घेतला. त्याचबरोबर ह्यामध्ये आता मी बारीक चिरून घेतलेले टोमॅटो घालून घेते. आणि आता ह्यामध्ये कुठल्याही प्रकारचा मसाला किंवा हळद मीठ न घालता फक्त अर्धा लिटर पाणी घालून घ्यायचं आणि कुकरचं झाकण लावून ह्याच्या आपण 5 ते 6 शिट्ट्या करून घ्यायच्या आहेत. त्याचा अगदी छान गाळ शिजेपर्यंत ह्याच्या आपण शिट्ट्या करून घ्यायच्या. इथं कुकर असा पूर्ण थंड झाल्याच्या नंतर आपण इथं बघू शकतो की भाजी अगदी मस्त अशी शिजलेली आहे आणि जे असं खाली थोडंसं पाणी उरलेलं आहे ते पाणी आपण एका वेगळ्या वाटीमध्ये काढून घ्यायचं आणि तेच पाणी नंतर आपण भाजी करताना वापरणार आहोत. आता ही भाजी एका मोठ्या भांड्यामध्ये मी काढून घेते, म्हणजे चांगली आपल्याला ती बारीक करता येईल. तसं एक मोठ्या बाउलमध्ये अशी मी भाजी काढून घेतली आणि अशा मॅशरने आपण ही भाजी अगदी मस्त मॅश करून घ्यायची. तुम्हाला जर सकाळी पावभाजी अशी बनवायची असेल, खूप सकाळी उठून तुम्हाला घाई असेल तर तुम्ही अशा प्रकारची भाजी मॅश करून तुम्ही थंड करून फ्रीजमध्ये ठेवू शकता, म्हणजे दुसऱ्या दिवशी अगदी झटपट अशी पावभाजी तयार होईल. तर इथं मी सगळी भाजी अशी बारीक करून घेते.
त्यानंतर भाजीला फोडणी देण्यासाठी इथं मी मोठं असं पातेलं गॅसवर ठेवून घेतलं आणि त्यामध्ये 4 ते 5 चमचे म्हणजे अर्धी पळी असं तेल घालून घ्यायचं. त्याचबरोबर 2 मोठे चमचे इथं असं मी बटर घालून घेते आहे. पावभाजी करताना बटरचं प्रमाण थोडंसं जास्त लागतं आणि बटरमुळंच पावभाजीला खूप चांगली अशी चव येते. शक्यतो सॉल्टेड बटर वापरा, अनसॉल्टेड बटरमुळं चव चांगली येत नाही पावभाजीला, तर अमूलचं वगैरेच बटर शक्यतो वापरा. त्यानंतर मी यामध्ये अगदी बारीक चिरून घेतलेला असा कांदा घालून घेतला. तर इथं मी 2 असे मीडियम साईजचे कांदे बारीक चिरून वापरलेले आहेत. इथं असा हा कांदा आपण हलकासा गुलाबी रंगावर येईपर्यंत परतून घ्यायचा आहे. इथं कांदा असा हलकासा परतून झाल्याच्या नंतर मी त्यामध्ये 3 मोठे चमच्याची अद्रक लसूणची पेस्ट घातली आणि ही पेस्टसुद्धा आपण त्याचा कच्चा वास जाईपर्यंत परतून घ्यायची आहे. 2-1 मिनिटं त्याला चांगला असा गुलाबी रंग येईपर्यंत आपण ही पेस्टसुद्धा परतून घेऊ. इथं असं कांदा आणि अद्रक लसूणची पेस्ट खूप चांगली अशी परतून घेतल्याच्या नंतर त्यामध्ये आता आपण घालायचे आहे मसाले. तर इथं मी 1 चमचा हळद घालून घेतली, त्याचबरोबर 1 मोठा चमचा धने पावडर घालून घ्यायची आहे. आणि पावभाजीला तिखटपणा हा तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त घालू शकता, पण इथं मी 3 मोठे चमचे असं लाल तिखट घालून घेतलं. कलरसाठी 1 मोठा चमचा काश्मीरी लाल तिखट घातलेला आहे. इथं आपण बिलकुलही आज रंगाचा वापर न करता ही भाजी करणार आहोत. आणि थोडंसं पाणी घालून घ्यायचं म्हणजे हे मसाले खूप चांगले असे परतले जातील आणि कच्चा वास राहणार नाही मसाल्यांचा. 5 ते 7 मिनिटांसाठी हे मसाले आपण खूप चांगले असे परतून घ्यायचे. इथं मसाले चांगले असे परतून घेतल्याच्या नंतर त्यामध्ये आता आपण शिजवून घेतलेली किंवा मॅश करून अशी ठेवलेली भाजी घालून घ्यायची. संपूर्ण अशी भाजी मी ह्यामध्ये घालून घेते. ही भाजी घातल्याच्या नंतर आपण मसाल्यांसंगती खूप चांगली अशी एकत्र करून घ्यायची. त्यानंतर यामध्ये पाणी घालून घ्यायचं. तर इथं मी जे पाणी आपण भाजी शिजवायला वापरलं तेच पाणी काढून ठेवलेलं होतं आणि ते पाणी मी अशा प्रकारे ह्याच्यामध्ये घालून घेते. पाणी थोडं थोडंसं अंदाज घेत घाला, तर खूप जास्त पातळ भाजीसुद्धा खायला चांगलं लागत नाही. तुम्हाला हवी तशी ह्या भाजीची कन्सिस्टन्सी तुम्ही ठेवायची आहे. आणि पाणी घालून परत एकदा चांगले अशी मिक्स करून घेऊ. आता ह्यामध्ये मी 2 ते 2.5 पोह्यांचे चमचे असं मीठ घालून घेतलं. मिठाचं प्रमाण हे थोडंफार कमी जास्त होऊ शकतं, तुम्ही थोडं टेस्ट करून पाहिजे आहे पावभाजी आणि त्यानुसार तुम्ही तिखट आणि मिठाचं प्रमाण हे कमी जास्त करून घालायचं आहे. आता इथं अशी पावभाजी मी खूप चांगली अशी मिक्स करून घेतली, मीठ त्याच्यामध्ये चांगलं असं एकजीव करून घेतलं.
आता या भाजीवरती मी एक फोडणी घालून घेते, ज्या फोडणीमुळं भाजीची चव एकदम बदलणार आहे, खूप मस्त होणार आहे. तर इथं मी 2 ते 3 चमचे बटर गरम करून त्याच्यामध्ये 1 चमचा काश्मीर लाल तिखट घालून घेतला, 2 मोठे चमचे पावभाजी मसाला घालून घेतला आणि असा हा मसाला आपण पावभाजीमध्ये घालून घ्यायचा. ही स्टेप तुम्ही नक्की फॉलो करा, ह्यानीच आपल्या पावभाजीला रंगसुद्धा चांगला येणार आहे आणि चवसुद्धा अगदी रेस्टॉरंटसारखी किंवा हॉटेलसारखी येणार आहे. तिथे तवा न वापरता अगदी पातेल्यामध्ये किंवा कढईमध्ये आपण अशा प्रकारची पावभाजी तयार करून घेऊ शकतो. आता हा मसाला आपण खूप चांगला असा एकजीव करून घ्यायचा भाजी संगती. तर इथं असा कुठलाही फूड कलर न वापरता अगदी घरच्या मसाल्यांमध्ये अगदी मस्त असा कलर आलेला आहे भाजीला. त्यानंतर मी यामध्ये घालते आहे एक छोटा चमचा कसुरी मेथी आणि कसुरी मेथी घातल्याच्या नंतर परत एकदा आपण भाजी ही खूप चांगली अशी एकत्र करून घ्यायची आहे. तर अशी बनवून घेतलेली भाजी 10 ते 12 लोकांना व्यवस्थित पुरते. तर इथं अशी आपली पावभाजीसाठीची भाजी तयार झाली. आता आपण पाव गरम करून घेऊ. पाव घेताना शक्यतो असे फ्रेश आणि मऊ असे पाव बघून घ्या. पाव भाजण्यासाठी इथं मी लोखंडी तवा असा गरम करत ठेवलेला आहे आणि त्यावरती आता आपण 1 ते 1.5 चमचा असं बटर घालून घ्यायचं. पावभाजीमध्ये बटरचं प्रमाण हे थोडंफार जास्त वापरतात आपण, त्याच्यामुळेच आपल्या भाजीला किंवा पावांना खूप मस्त अशी चव येते. आता ह्यामध्ये मी थोडंसं चिमूटभर असा पावभाजी मसाला घेतला, 1 चिमूट असं काश्मीर लाल तिखट घालून घेतला, थोडीशी कोथिंबीर घालायची आणि सगळ्या तव्यावरती आपण ते असं पसरून घ्यायचं आहे. आणि दोन्हीही बाजूनी उलटसुलट करत हे पाव आपण छान बटरवरती असे भाजून घ्यायचे. तुम्ही ते व्हिडिओमध्ये बघू शकता की त्याच प्रकारे हे पाव असे भाजून घ्या किंवा तुम्ही फक्त बटरमध्ये सुद्धा अशा प्रकारे पाव हे भाजून खाऊ शकता. पण माझ्या घरी किंवा माझ्या मुलांना अशा प्रकारचे मसाला पाव आवडतात, म्हणून मी शक्यतो पावभाजी केली की अशाच प्रकारे पाव गरम करते. आणि खूप जास्त न कडक करता अगदी हलकेसे बटरमध्ये हे पाव असे भाजून घ्यायचे. तर इथं असे पावसुद्धा मी भाजून घेतले. आता आपण प्लेटिंग करायला घेऊ पावभाजीची. तुम्ही हवं तर पावभाजीवरती थोडंसं चीज किसायचं आहे, म्हणजे इथं आपली चीज पावभाजी तयार झाली. थोडासा लिंबू पिळायचा आणि अगदी मस्त अशा गरम गरम पावांसंगती ही भाजी तुम्ही खाऊन पहा, नक्कीच तुम्हाला रेस्टॉरंट्स किंवा हॉटेलची आठवण आल्याशिवाय राहणार नाही. तर तुम्हाला आजची ही रेसिपी कशी वाटली मला कमेंट करून सांगायला विसरू नका. रेसिपी जर आवडली असेल तर एक लाईक करून घ्या व्हिडिओला. पहिल्यांदाच जर तुम्ही माझा व्हिडिओ बघत असाल तर सबस्क्राईब करून घ्या चॅनलला. पुन्हा भेटूयात आणखीन एका नवीन रेसिपीसह. Thank you.